मी विकास जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना भिवंडी तालुका अध्यक्ष. मी आज भिवंडी वाडा रस्त्यावर उभा आहे. हा भिवंडी वाडा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण काम चालू आहे. हा अंबाडी नाका येथे जो आता रस्त्याचं काम चालू आहे, मी उभा आहे. हा सहा महिन्यापूर्वी कॉन्क्रिटीकरण रस्ता केलेला आहे आणि आता सहा महिन्यानंतर हा कॉन्क्रिटीकरण रस्ता चालू आहे. परंतु यामध्ये तुम्ही डिफरन्स बघितला, एक ते सव्वा फुटाचा, हे तीस ते चाळीस इंचाचा फरक, सेंटीमीटरचा फरक आहे. हा कशासाठी? हा मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग भिवंडीच्या अभियंत्यांना विचारलं, ते बोलतं का अंबाडी नाक्यावर पूर येतो, पावसाचं पाणी वाहतं म्हणून आम्ही उंच रस्ता घेतला. कधी या भागातील मी जनतेला विचारतो, कारण कधीही या रस्त्यावर पूर आला होता का? कधीच आला नव्हता. आम्ही पण इथले स्थानिक आहे. परंतु कॉन्ट्रॅक्टरला खोदाई कमी करण्यासाठी ही त्याच्यावरच त्यांनी कॉन्क्रिटीकरण केलं आणि तो डिफरन्स पडला. आता या डिफरन्समुळं हे हे जुना रस्ता हा जो बनवलेला आहे, हा गेल्या वर्षी बनवलेला दहा कोटी रुपयाचं काम होतं. अंबाडी नाका इथे सुशोभीकरण करणार. हे बघताय तुम्ही, हे कॉन्क्रिटीकरण गेल्या वर्षी म्हणजे सहा महिन्यापूर्वी झालेलं नाही, आताचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. यामध्ये डिफरन्स ठेवला. आज दररोज अपघात होता, त्याला जबाबदार कोण? सार्वजनिक बांधकाम विभाग गप्प आहे. हे अपघात होता, तुम्ही अपघात होता, तुम्ही हॉस्पिटलला तुम्ही स्वतःचे खर्च करा, आम्हाला काय घेणं देणं नाही. पण हा जनतेचा पैसा, शासनाचा पैसा हा वेस्ट ऑफ मनी कोण करतो? सार्वजनिक बांधकाम विभाग करतो. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी वरिष्ठांना हेच सांगतो की हे चुकीचं नियोजन अभावी जे रस्ता चालू आहे हे चुकीचं आहे. कारण तुम्ही जर चांगलं नियोजन केलं असतं, आज अंबाडी नाक्यावर चांगलं काम झालं असतं. परंतु तुम्ही बघितलं आता हे हा रस्ता बघा कसा आहे, एक लाईनमध्ये नाही आहे. हा जुना रस्ता, हा नवीन रस्ता, म्हणजे सहा महिन्यापूर्वी काय काय एवढं वातावरणात चेंज झालं, एवढा रस्त्याचा डिफरन्स ठेवून लोकांना अपघात आणि लोकांचे पाय झाले पायदळी झाले, अपघात होऊन हॉस्पिटलमध्ये भरपूर लोक ॲडमिट झाले. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागात निदर्शन आणून सुद्धा त्यांनी काम केलं नाही. मी आता सांगतो यांच्यावर चौकशी करून यांच्यावर अपघात त्यांच्या यांच्या काही गुन्हा दाखल करावा सार्वजनिक बांधकाम विभागावर, हे मी जनतेला आवाहन करतो. कारण हे त्यांच्या चुकीमुळं हे आज आपण प्रायश्चित्त भोगून राहिलो आणि रस्ता खराब झालेला आहे. म्हणून आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंता भिवंडीच्या सर्वांना मी सूचित करतो, या रस्त्याचं वे नियोजन व्यवस्थित करा ना, व्यवस्थित काम करा, नाहीतर तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला समोर जावे लागेल, ही तुम्हाला इशारा देतो.